नमस्कार, Ashwini Recipeमध्ये तुमचं खूप खूप स्वागत. इथे आपण छोटी छोटी गावरान कारली घेतली. अडीचशे ग्रॅम कारलीसाठी एवढी चिंच घेतली. चिंचमध्ये पाणी घालून बाकीची तयारी होईपर्यंत भिजत ठेवूया. एक मोठा कांदा बारीक चिरला, तव्यावर तेल घातलं आणि लालसर परतून घेतला. भाजलेले शेंगदाणे आणि लसूण मिक्सरला वाटून घेतलं. नेहमी आपण कूट करतो त्या पद्धतीने वाटून घेतलं. परतलेला कांदा आणि शेंगदाण्याचं वाटण. आता यामध्ये घालते मसाला. दोन चमचे लाल तिखट, एक चमचा काळा मसाला आणि दोन चमचे कांदा लसूण मसाला, पाव चमचा जिरा पावडर, एक चमचा धना पावडर आणि पाव चमचा हळद. मीठ आपल्याला काही कारल्यालातून लावायचं आणि काही मसाल्यात घालायचं. इथे मी कापून अंदाजे दोन ते तीन चमचे गूळ घेतला. आता त्यामधील काही गूळ मसाल्यात घालते. आता हे सगळं व्यवस्थित मिक्स करून घेते. चिंच भिजल्यानंतर पाण्यातच कुस्करून घेतली आणि आता घालते चिंचेचं पाणी. चिंचेचा कोळ ह्यामध्ये मिक्स करून घेते. आपण बघू शकता ह्या पद्धतीने ओलसर मसाला झाला पाहिजे, म्हणजे तो कारल्यामध्ये व्यवस्थित भरला जातो. कारल्याला मी फक्त मध्ये एक काप दिला आणि फक्त जाडसर बिया काढल्या, कोवळ्या बिया तशाच ठेवल्या. कारल्याची भाजी कडू होऊ नये म्हणून आपण कारली शिजवतो आणि त्यामधलं पाणी काढून टाकतो, पण ही कारली करताना आपण बिलकुल पाणी नाही काढणार. जर पाणी काढलं तर कारली खाण्यात काहीच अर्थ नाही. आता पाण्यातून बाजूला काढून ह्यामध्ये पहिले मी मीठ भरते. व्यवस्थित सगळीकडे मीठ लागलं की यामध्ये गूळ भरते. ह्यामुळे कारलं कडू पण नाही लागणार आणि चविष्ट पण लागणार. ज्याला शुगर कमी करायची त्यांनी तर रोज कारली खावी. सगळ्या कारल्यामध्ये मीठ आणि गूळ भरल्यानंतर ह्यामध्ये भरते मसाला. मसाला आपल्याला दाबून दाबून भरायचा आहे आणि ओलसर मसाला असला की कारली करताना तो बाहेर येत नाही आणि त्यामध्ये व्यवस्थित भरता येतो. ही भरलेली कारली आपल्याला पाणी न टाकता शिजवायची आहे, पण यासाठी बराच वेळ लागतो. तर अगदी पाच मिनिटाच्या आत कारली कशी शिजवायची हे मी दाखवते. आणि तुमच्याकडे वेळ असेल तर कढईवर ताट ठेवा, त्यामध्ये पाणी घाला आणि त्याच्या थेंबा थेंबावर ही कारली शिजून घ्या. अप्रतिम लागतात आणि आरामात आपण तीन ते चार दिवस खाऊ शकतो. कढईमध्ये टाकते दोन पळी तेल. तेल गरम झालं की एक चमचा जिरे. जिरे तडतडले की यावर आपल्याला सगळी कारली ठेवायची.
ही तेलामध्ये कलर बदलेपर्यंत छान भाजून घ्यायची, म्हणजे लवकर शिजतात. पाच मिनटं मी व्यवस्थित तेलात परतून घेतले आणि त्याला तेल पण छान सुटलं. आता उरलेला मसाला यामध्ये घातला आणि तेल सुटेपर्यंत तो मस्त परतून घ्यायचा आहे. आता घाई असेल तर लवकर शिजवण्यासाठी एक डबा घ्यायचा आणि त्यामध्ये सगळी कारली टाकायची. बाजूला मी कुकर गरम करायला ठेवला आणि त्यामध्ये हा डबा ठेवायचा आणि त्याला झाकण लावायचं. आता कुकरच्या तीन ते चार शिट्ट्या करून घेते. पाणी जाऊ नये म्हणून डब्याला झाकण लावलं होतं. कारली व्यवस्थित शिजली. आता त्याच कढईमध्ये पुन्हा हे आपल्याला परतून घ्यायचं आणि तीन ते चार मिनटं परतून घ्यायचं. कधी टाईम जास्त लागू शकतो किंवा कमी पण लागू शकतो. तयार झाली आंबट गोड तिखट पाणी न घालता भरली कारली. तुम्ही नक्की ट्राय करा. आवडल्यास कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा आणि असेच व्हिडिओ बघण्यासाठी लाईक आणि सबस्क्राईब पण करा. धन्यवाद.